झिंकण्याचा मोह नाही हरण्याचे भय नाही जिंकण्याचा मोह नाही स्वामी शक्ती ज्यांच्या पाठी वेदनेच्या सुटती गाही सोबतीला नाही कोणी सोबती ला माझे स्वामी सोबतीला नाही कोणी सोबतीला माझे स्वामी उन्हा मध्ये सावली स्वामी दुःख मध्ये सुख आहे स्वामी कष्टा मध्ये बळ आहे स्वामी वेदनेचा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ